आम्ही दोघं डीलर मारून घेऊ.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे, छत्रपती संभाजीनगर या परिसरात आहोत. या ठिकाणी नुकताच प्रचार सुरू झालेला आहे. आपल्यासोबत वार्ड क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 10च्या उमेदवार आहेत ते आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत की नक्की त्यांचं विजन काय असणार आहे पुढं. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपलं ओळख सांगा आपली.
माझं नाव सपना गिरीश करंडे. प्रभाग क्रमांक 10 मधून अपक्ष उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे. मला सगळीकडूनच म्हणजे सासर माहेर म्हणा किंवा मित्रमंडळी यांच्याकडून सगळ्यांकडून हे सांगण्यात आलं की तुम्ही काम करू शकता चांगल्या प्रकारे, त्यामुळे तुम्ही उमेदवारी अर्ज नक्की भरा. आणि सगळीकडूनच मला एक वारसा मिळाल्यासारखा आहे राजकारणाचा.
बरं, तळेगाव दाभाडे परिसरात आपण किती वर्षापासून राहतात, काय सांगाल?
माझा जन्मही इथलाच आहे आणि माझं सासरही इथलंच आहे. त्यामुळे पूर्ण सगळं आयुष्यच माझं इथे गेलेलं आहे. त्याच्यामुळे इथले ज्या स्थानिक लोकांच्या समस्या की त्या मला मी चांगल्या प्रकारे ओळखू शकते किंवा लोक माझ्याशी म्हणजे कनेक्ट होऊ शकतात चांगल्या प्रकारे. ज्या समस्या त्यांच्या असतील त्या सोडवण्यासाठी ते माझ्याशी चांगल्या प्रकारे कनेक्ट होऊ शकतात.
पुढचं विजन काय असणार आहे आपल्या प्रभागामध्ये?
विजन जर तसं म्हटलं तर कामं भरपूर करायची आहेत, भरपूर करायची इच्छा आहे. आपलं बेसिक काम म्हणजे तर लाईट, रस्ते, पाणी या गोष्टींवर तर काम करायचंच आहे, पण त्याबरोबरच मला महिलांसाठी आणि लहान महिलांसाठी महिला सक्षमीकरणावरती काम करण्याची खूप इच्छा आहे. ज्या आपल्या महिला आहेत त्यांना घर बसल्या रोजगार कसा मिळेल, किंवा आपला जो हा तरुण वर्ग तुम्ही सगळा बघताय, हा तरुण वर्गाला म्हणजे हाताला काम हे मिळालं पाहिजे, या गोष्टीसाठी काम करण्याची खूप गरज आहे.
महत्त्वाचं आहे.
तसंच छोट्या छोट्या जी आपली मुलं आहेत जे आता इथे वावरतात त्या मुलांसाठी गार्डन, खेळण्यासाठी त्यांना गार्डन म्हणा किंवा मग पाण्याची आपली टाकी जी मागे बांधलेली आहे तिथून आज ती पाण्याची टाकी वर्ष झालं बांधून आहे, परंतु तिथून पाण्याची म्हणजे पाणी पुरवठा काही होत नाही, पाणी पुरवठा झालेला नाही, तर ते पाणी पुरवठा सुरू करून इथले जे आपले नागरिक आहेत त्यांची जी पाण्याची समस्या आहे, म्हणजे त्यांना पाण्याचं प्रेशर प्रचंड कमी आहे किंवा काही काही घरांमध्ये जेव्हा मी आता प्रचाराच्या माध्यमातून फिरले तर त्यांना पाणी मिळत नाही, तर तिथे त्यांना ती पाण्याची सोय व्यवस्थित करणं किंवा रस्त्यांची जी त्यांची कामं आहेत की जे गल्लीबोळांमध्ये रस्ते नाही आहेत किंवा जी स्वच्छता आपण घनकचरा म्हणतो, तुम्ही मागच्या साईडला फिरले तर कचऱ्याचा प्रचंड प्रश्न आहे.
झालेलं नाही.
घनकचरा व्यवस्थापन कसं होईल, एकंदरीतच कचऱ्याचं व्यवस्थापन कसं होईल, या सगळ्यावर काम करणं जरुरी आहे. महिलांची सुरक्षा म्हणजे हा आपला जो भाग आहे हा थोडासा आपण जर म्हटलं तर एका बाजूला थोडासा येतो, पण महिलांचा वावर इथं मोठ्या प्रमाणात आहे. संध्याकाळीसुद्धा महिला सुरक्षितपणे कशा वावरतील या गोष्टीवर भर देण्याचं काम तर मी नक्कीच करणार आहे. कारण एंजल हिल्सचा जो भाग येतो तर त्यांचा एक रस्ता मागच्या साईडने आहे आणि तिथे अंधार आहे, लाईट नाही आहेत.
लाईटचं जे आहे म्हणजे प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये लाईट जे म्हणतो आपण पोचवणं गरजेचं आहे की तिथून लोकांना रात्रीच्या वेळी अगदी व्यवस्थित वावर करता येईल, या सगळ्या गोष्टींवर काम करण्याचे.
थोडक्यात नागरिक हितासाठी जे जे काय प्रश्न असतील ते मांडण्याचा आपण 100% प्रयत्न करणार.
हो, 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 सगळेच. काय.
नक्कीच आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.